हाय, मी अक्षिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण ही पनीरची रेसिपी बघणार आहोत. तर इथं मी कांदा परतण्यासाठी टाकला आहे, इथं टॅमॅटो घेतला आहे, लसूण घेतला आहे, इकडे अमूलचं बटर आणलेलं आहे ते पण घेतलं आहे. तर आपण आता बटरमध्येच करणार आहोत. तर आता इथे आपण ना कांदा परतण्यासाठी टाकला आहे, तो लालसर होऊन देऊया. इकडे मी पनीरचे पीसेस पण करून घेतले. तर अद्रक वगैरे पण टाकतात, पण मी नाही टाकलं. तर इकडे आपला कांदाही चांगल्या पद्धतीने परतत आला आहे, लालसर झाला आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे टॅमॅटो आणि लसूण पण परतून घेऊया. तुम्ही काजू वगैरे पण टाकू शकता. तरी ते मस्त असं परतत आलं आहे. आता त्यामध्ये मी ना मीठ टाकते, म्हणजे मग आपलं टॅमॅटोही चांगलं मऊसूत चांगलं शिजेल त्यासाठी मग. तर इथे आता मी हे परतून घेते. तर मस्त असं आता आहे ना सगळं व्यवस्थित परतून देऊया एकदा. तर इथे आहे ना चांगलं असं आता परतत आलं आहे. तर आता मी हे ना परतलं आहे, तर हे आता मी काढून घेते. व्यवस्थित परतलं आहे. तर आता इकडे मी ते काढून घेतलं. इथं दही पण घेतले, आपण दही मिक्स करणार आहोत त्यामध्ये पनीरच्या भाजीत. तरी आता हे वाटण मी वाटून घेते, मिक्सरमधून काढते. तर आता इथं मी ना वाटणं काढून घेतलं आहे. तर आता आपण हे कढईमध्ये बटर टाकलं आहे मी. तर आता आपण हे बटर व्यवस्थित हे होऊन देऊया थोडंसं. मग त्यानंतर आपण हे ना त्यामध्ये पनीर फ्राय करून घेऊया एकदा, पनीरचे पीसेस. तर आता इथं मी टाकले पनीरचे पीस त्याच्यामध्ये, तर ते व्यवस्थित फ्राय करून घेतले. इथे मी प्लेटीत काढले, व्यवस्थित लालसर होऊन दिले. आपण तसं पण टाकू शकतो कच्चं, पण मग मी फ्राय करून घेतले. फ्राय केले की चांगले लागतात. इथे आता मी पुन्हा बटर टाकले. तर आता आपण बटरमध्ये गिरवी काढलेली ती व्यवस्थित शिजून घेऊया. तर तेल सुटूस आपल्याला इथं गिरवी हे करायची बटरमध्ये आता. तर इथं मी टाकली गिरवी आता. तोपर्यंत मी आता इकडे मसाले काढून घेतले. इथं लाल मिरची पावडर घेतली, हळद घेतली, किचन किंग मसाला घेतला आहे आणि पनीर मसाला पण आणलेला तो पण घेतला आहे. त्याने टेस्ट एकदम मस्त लागते किचन किंग मसाल्याने. त्यामुळे इकडे आपली गिरवी तोपर्यंत परतते मी तेल सुटूस्तेवर. तर इथं आलं आहे तेल सुटत. तर इथे व्यवस्थित मस्त असं तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं तेल सुटेपर्यंत परतली ती. तर आता आपण यामध्ये बाकीच्या टाकून घेऊया, परतलं आहे व्यवस्थित. तर इथं मी आता दही टाकून घेते त्यामध्ये आणि बाकी मसाले वगैरे पण टाकून देणार आहे. तर इथं मी आता दही मसाले वगैरे टाकले, इथे मस्त ते पण परतून घेतलं आहे तेल सुटूस्तेवर. तर मस्त असे आपले परतलं आहे तेल, बघताय तुम्ही मस्त सुटलं आहे असं त्याला, म्हणजे त्याने बाहेर हे केलं आहे, तर मस्त असं सुटलं आहे तेल त्याला. तर आता याच्यामध्ये मी पाणी वगैरे ॲड करून घेते. इथे मी नॉर्मली साखर पण टाकली आहे, कारण की आपण हे टॅमॅटो ते टाकलं आहे त्यामुळे मग त्याचा थोडा आंबटपणा, मग त्यामुळं थोडी साखर टाकली आहे चवीला. तर चवीनुसार मीठ पण टाकून घेतले त्यामध्ये. तर इथे मी आता पाणी प्रमाणे टाकून घेतलं आहे. तर इथे आपण आता याला मस्त असं उकळी येऊन देऊया आणि मग त्यामध्ये पनीरचे पीस टाकूया. तर इथं मी कमी गॅसवरच राहून दिलं. तर आता इथे उकळी आली ती मी पनीरचे पीस पण टाकून दिले त्यामध्ये. तर इथं मस्त असं उकळती आपली पनीर भाजी, खूप मस्त झाली ती, एकदम चविष्ट झाली ती, एकदम हॉटेलच्या सारखीच झाली होती. तर यांना पण खूप आवडली, स्त्रीला पण खूप आवडली. तर इथे मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे,
खूप मस्त झाली ती. यांनाही ताट करून दिलं होतं मी. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.